नमस्कार. मला आज थोडं एका वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. व्हिडिओ आपला मोठा होईल, परंतु मला इच्छा झाली की म्हटलं आपण काही गोष्टी, काही अनुभव आपल्या लोकांसोबत पण शेअर केले पाहिजेत. काल मी निवांत होतो, थोडं वॉक करत होतो संध्याकाळी, तेव्हा मला एका व्यक्तीचा कॉल आला. थोडं आपण फ्लॅशबॅकमध्ये जर गेलं तर त्याची आणि माझी भेट कशी झाली मी तुम्हाला सांगेल. मी एका ठिकाणी गेलो होतो, तो व्यक्ती तिथे इंटरव्ह्यूला आला होता. त्यांनी तिथे इंटरव्ह्यू दिला आणि मी पण त्याच कॉलेजमध्ये शिकतो. तर तो मला कॉल करून काल विचारत होता की मी इंटरव्ह्यू दिला आहे, परंतु मला त्यांच्याकडून अजून काहीच अपडेट मला आलेलं नाही आहेत की सिलेक्ट झाला आहे नाही झाला आहे, असं काहीच कळालेलं नाही आहे म्हणे. मी म्हटलं अच्छा. आणि त्यांनी माझा नंबर यासाठी घेतला होता की मी त्याच कॉलेजमध्ये शिकतो आहे, तर त्याला म्हणजे जर काही माहिती पाहिजे असेल तर माझ्याकडून मिळून जाईल, किंवा अपडेट जर त्याला वाटलं की आता जसं त्याला रिझल्ट मिळालेला नाही आहे त्याचा इंटरव्ह्यूचा, तर मी विचारेन, ह्यासाठी त्याने माझा नंबर घेतला होता. त्याने मला कॉल केला, मग मी खूप वेळ झालं बोलत होता मी त्याच्यासोबत. मग बोलताना मग मला त्यानं खूप एक अविश्वसनीय गोष्ट सांगितली की ते ऐकून माझाही माझा स्वतःवरचा विश्वास उडाला. मला त्याने बोलला की भावा तू इंजिनिअरिंग कुठून केली आहे? मी बोललो मी पुण्यामधूनच इंजिनिअरिंग केली आहे, जे एस पी एममधून. ओके. तो बोलला मला तुला माहीत आहे का मी इंजिनिअरिंग कुठून केली आहे? मी म्हटलं नाही माहीत. म्हटलं मी म्हटलं मला हे पण माहीत नाही की तू इंजिनिअरिंग केली आहे. तो बोलला मी केमिकल इंजिनिअरिंग केली आहे आणि केली आहे ते म्हणजे व्ही जे टी आयमधून, माटुंगा मुंबईमधून. ओके. मला पहिल्यांदा विश्वास नाही वाटला. नंतर त्यानं काही सब्जेक्ट सांगायला गेला, ज जसं आमच्या इंजिनिअरिंगमधले सब्जेक्ट असतात M one, M two, M three, SOM, DOM वगैरे. त्याने मला बरेचसे नावं सांगितलं, हे सांगितलं. मग लगेच कळून गेले की नाही हा बाबा इंजिनिअरिंग त्यानं खरंच केलेली आहे. ओके. मग मला त्या त्याच्यानंतर त्यांना थोडंसं बोलत होता की त्याला खूप चांगलं पॅकेज लागलं होतं, खूप चांगला जॉब होता, परंतु कोरोनामध्ये त्याने ते ऑन साईट असल्यामुळे त्याने जॉबला गेला नाही आणि घरच्यांनी सोडलं नाही जॉबसाठी. तर नंतर तो घरी होता. नंतरून त्याने त्याच्याच गावाजवळ एका कुठल्या तर शाळेमध्ये लॅब असिस्टंट म्हणून लागला. त्याला वाटलं की इथे आपण परमनंट होऊ कालांतराने, परंतु तिथे काही तो परमनंट झाला नाही, कारण की त्या जागा विनानुदानितच्या होत्या, टेम्पररी होत्या, त्याच्यामुळे तो काही परमनंट झाला नाही. आता सध्या तो दुसरीकडे जॉब शोधतो आहे, पण जॉब भेटत नाही आहे. आणि आत्ता तो बोलला की त्याचं इंजिनिअरिंगमध्ये गॅप पडल्यामुळे त्याला आता त्याच्या फील्डमधला पण टेक्निकल जॉब मिळत नाही आहे, ही अडचण आहे. त्याच्यानंतर मला त्याने त्याचे थोडे दोन तीन एक्सपिरियन्स सांगितले की त्याला गव्हर्मेंट जॉबच्या पण एक दोन ऑपॉर्च्युनिटी आल्या होत्या, परंतु म्हणे तिथं थोडं ते अचानक ते जागाच रद्द झाल्या म्हणे. तो त्या क्रायटेरियामध्ये सर्व बसत होता, पण जागा रद्द झाल्यानंतर काय करणार ना. त्यामुळे मग तो स्वतः काय लागला की तो स्वतः नशिबाला दोष द्यायला लागला, बोलायला लागला. मग आम्ही खूप वेळा आमचं कॉन्व्हर्सेशन सुरू होतं, ऐकलं. मग मी त्याला बोलला, हे बघ म्हटलं, आता तू नेमकं आता तुझं इथून पुढं लाईफमध्ये तुझं करायचं काय चाललंय, नेमकं तू करणार काय, तुझा प्लॅन काय आहे? म्हणे मला स्वतःला कळत नाही आहे म्हणे की काय करावं. बरं, आता म्हणे मी इथे इंटरव्ह्यूला गेलो होतो कॉलेजमध्ये लॅब असिस्टंटसाठी म्हणे, तर मला ते म्हणतायत की तुम्ही खूप जास्त क्वालिफाईड आहेत म्हणे, तुम्ही व्ही जे टी आयमधून इंजिनिअरिंग केली आहे म्हणे, आणि तुम्ही लॅब असिस्टंटसाठी येणार म्हणे इथं. आणि हे आम्हालाच एकदम वेगळं वाटतंय म्हणे की व्ही जे टी आयमधला स्टुडंट आमच्या इथे लॅब असिस्टंटसाठी येतो आहे. हां, जॉबचा प्रॉब्लेम खूप आहे, खूप कठीण प्रॉब्लेम आहे आजच्या काळामध्ये जॉबचा, जॉब भेटणं. आणि ह्याला अपेक्षा आहे की बाबा आता टेम्पररी आहे, काही दिवसांनी परमनंट होईल, साहजिक आहे, अपेक्षा असणं साहजिक आहे. आता मलाही काही गव्हर्नमेंट जॉबमधलं एवढं माहीत नाही, परंतु तो बोलत होता. म्हटलं ठीक आहे. परंतु त्याला रिप्लाय काही अजूनपर्यंत त्याला काही रिप्लाय आला नाही. म्हणे घरचे म्हणतात म्हणे किती दिवस कामधंदा करणार नाही, फक्त तू इकडे जातोय तिकडे जातोय, काय तर कामधंदा बघ. घरचे रोज बोलता म्हणे, टोमणे मारता म्हणे, कळत नाही म्हणे, माझ्यासोबतचे मित्र सगळे मोठे झाले म्हणे, सगळे चांगले चांगले जॉबला आहेत, पॅकेजला आहेत, मला त्यांच्याशीही बोलावं असं वाटत नाही म्हणे, कारण की तो सध्या आता स्वतः जास्त सक्सेसफुल नाही आहे म्हणून. आणि तो स्वतः आता दोष देतोय आणि तो स्वतः आता डिप्रेशनमध्ये आहे. हे सगळ्यात बेकार गोष्ट. आणि त्याला ते एकतर कोणी त्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कोणाला कळत नाही आहे, कारण की त्याचा आता एज्युकेशनमध्ये गॅप पडला. गॅप पडल्यामुळे त्याला टेक्निकली जॉब भेटणं थोडं कठीण आहे, कारण की तीन चार वर्षाचा गॅप म्हणजे थोडा खूप जास्त गॅप पडतो आणि बऱ्यापैकी कंपन्यांना फ्रेशर्स मुलं लागतात, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम त्याला तो जेन्युअन प्रॉब्लेम झाला आहे त्याचा, असं आहे. आता त्याने दुसरीकडे जॉब केला आहे, पण तो नॉन टेक फील्डमधला, आता त्याचा इकडे त्याला रे उपयोग होत नाही आहे, असं खूप सारं. मग मी त्याला बोलला की आता जर तू पुढे काय करणार, समज तुला इथे जरी जॉब भेटला, कारण हे परमनंट जॉब नाही आहे, तर म्हणे जर म्हणे तो मला बोलला की परमनंट होण्यासाठी काहीतरी पैसे वगैरे द्यावे लागतात. मी म्हणलं ते खूप पैसे द्यावे लागतात म्हणतात. हां म्हणे पंधरा वीस लाख रुपये द्यावे लागतात, हे करावं लागतं. म्हणलं अच्छा, पण म्हणलं एवढं तू देऊ शकतो का? म्हणे आता काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल म्हणे, इकडून तिकडून घेऊन, हे करून ते करून. म्हणलं तू पंधरा जर तू पंधरा लाख जर तू म्हणतो, तर तेच पंधरा लाख रुपये जर तू बँकेमध्ये ठेवले, तुला महिना किमान पंधरा हजार तरी व्याज येतं आहे. तुझी मुद्दल रक्कम जागेवरती सोडून ते पंधरा लाखला पंधरा लाख आहेत, पण तुला महिन्याला पंधरा हजार व्याज होतं आहे. मग तू ह्या गोष्टी करतो कशाला? तो बोलला की नाही मला म्हणजे जॉब तर पाहिजे असणार आहे म्हणे भावा, म्हणे करणार काय. म्हणजे इंडियामध्ये काय झालं, पॉप्युलेशन खूप वाढली, पण त्या तुलनेमध्ये तेवढे जॉब थोडीच वाढत असतात, एवढे जॉब नाही वाढत ना. सगळ्यांनाच गव्हर्नमेंट जॉब मिळणं शक्य नाही आहे, ही फॅक्ट आहे. परंतु किती दिवस आपण त्या गव्हर्नमेंट जॉबच्या पाठीमागे पळायचं आहे ते आपण स्वतः स्व ठरवलं पाहिजे, एक फिक्स केलं पाहिजे. आणि आता तो त्या कंडिशनमध्ये कशामुळे आला आहे डिप्रेशनमध्ये, की त्याला म्हणजे एकतर जॉब नाही आहे हातामध्ये आणि काहीच नाही आहे सध्या. आणि घरचे बोलतात आणि साहजिक आहे ना, घरच्यांनी बोल बोलणार, वय वाढत असतं.
सगळ्याच गोष्टीचा डोक्याला ताण असतो, साहजिक आहे. मग मी त्याला बोलला की अ, तू एखादा बिझनेसवर का करत नाही? हे नाही म्हणजे वाटतं बिझनेस करावा, पण काय करायचं, कसं करायचं कळत नाही आहे. मी म्हटलं, हे बघ, तुझं एकतर इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे, त्यामुळं रिसर्च कसा करायचा हे तर काय वेगळं तुला शिकवायची गरज नाही, कारण ते आपल्या इंजिनिअरिंगच्या मुलांना ऑलरेडी माहीत असतं, ते काय शिकवावं लागत नाही. ओके. हां. आणि आपल्याला बाकीची दुनियादारी माहीत असतं. आता एवढं इंडियन मोठ मार्केट एवढं मोठं आहे, इंडियाची पॉप्युलेशन सगळ्या जगामध्ये जास्त आहे, एवढं मोठं मार्केट आहे. आता त्याच्यामधलं तू एखादा बघ, मग तुला जी बिझनेस आयडिया तुला आवडते, ज्या गोष्टीमध्ये बिझनेस करायचा आहे, तू ते एखादी गोष्ट फिक्स कर. आणि तू पंधरा लाख रुपये त्याच्यामध्ये भांडवल घालवतोय, तर पंधरा लाख रुपये न घालवण्यापेक्षा एक महिना दोन महिने तू तुझा रिसर्च कर. एकदा रिसर्च तुझा जेव्हा कंप्लीट होईल, त्याच्यानंतर तू एखादा बिझनेस स्टार्ट कर. हा, ही एकदम तुला जास्त सोयीस्कर आहे आणि एवढं तुला एकदम भांडवल गुंतवायची गरज नाही आहे, काही नाही आहे. स्वतःचा बिझनेस आहे, हळूहळू ग्रो कर, वाढत जाईन. आणि तुला याच्यामध्ये काही मदत लागेल तर मी तुला मदत म्हटलं करू शकतो म्हटलं. तो बोलला, भावा मला वाटतं बिझनेस करावा, परंतु मला कळतच नाही कसं करायचं. मग त्याला मी थोडं काय, आता मलाही काही जास्त यातलं माहिती नाही, जास्त काही नॉलेज नाही, मी काही मोठा तज्ज्ञ नाही आहे, पण त्याला थोड्याफार मी त्याला गोष्टी सांगितल्या, बाबा एक सुरुवात कशी करायची. आता आम्ही कशी सुरुवात केली मी त्याला थोडं एक नॉर्मल सांगितलं. मग त्याच्यानंतर त्याला आयडिया आली. जवळपास आमचं अर्धा तास बोलणं झालं. आणि जेव्हा तो सुरुवातीला एकदम नर्वस होऊन जो व्यक्ती मला क- बोलत होता, त्याच्यानंतर कॉलवरती जेव्हा आम्ही शेवटाला बोलत होतो, तेव्हा त्याचं असं होतं की भावा, मला जर आता मी थोडं बिझनेसचं मी प्लॅन करतो, माझ्या डोक्यामध्ये पण काही एक दोन प्लॅन आहेत. आणि नॉर्मली प्रत्येकाच्या डोक्यामध्ये प्लॅन असतातच, बिझनेस हा बिझनेस करायचा आहे, ते तो बिझनेस करायचा आहे, फक्त कळत नसतं की सुरुवात कुठून करायची आणि कशी करायची. तर आता त्याला जाणीव झाली की बाबा आपण काही ते केलं पाहिजे. मग तो बोलला मी करतो आणि नक्कीच म्हणे मला जर काही याच्यामध्ये मत मदत लागली मी तुला कॉल करतो. मी त्याला बोललो, तुम्हाला एनी टाईम तुम्हाला कॉल कर ह्या गोष्टीसाठी, मी तुला होता होईल एवढी माझ्याकडून सर्व मदत मी तुला करेन. कारण काय आहे, जी तुझी अवस्था आहे म्हटलं तीच माझी अवस्था आहे, कारण तू पण इंजिनिअरिंग केलेलं आहे, मी पण इंजिनिअरिंग के केलेलं आहे. मी पण दोन वर्ष आय टीमध्ये जॉब करून माझा बिझनेस सांभाळतोय. सगळ्या गोष्टी म्हटलं हे आहेत, म मलाही घरचा प्रेशर आहे म्हटलं, सगळ्या गोष्टी साहजिक आहेत म्हटलं. तुझी कंडिशन मी समजू शकतो, माझी तू समजू शकतो, कारण तुझं माझं दुःखच सारखं आहे, कारण आपण दोघांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्याला पटलं. त्याचा पुन्हा मला आज सकाळी अजून रिपीट कॉल आला, भावा म्हणे मी अं, तू म्हणल्याप्रमाणे मी थोडं रिसर्च करायला लागलो म्हणे जॉबचं, म्हणे ह्यात होईल का त्यात होईल का. मी म्हटलं तुला जेवढ्या जेवढ्या आयडिया वाटतात तेवढं तेवढं तू काढ त्याची बाबा, अ, सगळं त्याचा तो प्रॉपर रिसर्च कर एखादी आयडिया, मग त्याचा फ्यु फ्युचर स्कोप काय असणार आहे, हे काय असणार. त्याला बोलला, तो बोलला ठीक आहे. म्हणजे कसं असतं, एखादा व्यक्ती जेव्हा डिप्रेशनमध्ये असतो किंवा त्याच्या वाईट वेळेमध्ये असतो, तेव्हा त्याला कोणीही मदत करत नाही. लोकांना तो एक लुझर वाटतो. आणि कसं आहे, आजच्या काळात सगळं पैशावरती आहे. लोकांना पैसा हेच सर्वस्व वाटतं. भले पैशाने नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह जरी होत असतील, पण शंभर टक्के प्रॉब्लेम पैशाने सॉल्व्ह होत नाहीत. हे लोकांना कळत नाही आजच्या काळामध्ये अजूनसुद्धा, माहिती आहे का. लोकांची मेंटॅलिटी वेगळी आहे. साधं एखाद्या मुलीचं लग्न जरी करायचं झालं तरी घरचे मुलगी अ, साठी एखादं स्थळ बघताना मुलगा काय करतो, मुलाची किती इस्टेट आहे, किती गाड्या आहेत, किती फ्लॅट आहेत हे बघतात. परंतु मुलगा कसा आहे, निर्व्यसनी आहे का, बाबा स्वभाव कसा आहे, ह्या गोष्टी खूप रेअरली बघितल्या जातात. आणि त्याच्यानंतरच लग् ह्या विषयांमुळेच लग्नानंतरून बरेचसे वादविवाद, बऱ्याचशा गोष्टी होण्याचं प्रमाण आजच्या काळामध्ये आपल्याला वाढताना दिसतं आहे. बऱ्याचशा प्रमाणामध्ये डायव्हर्सचं प्रमाण वाढलेलं आहे. आता ह्याचे प्रत्येक वेळी प्रत्येक घटनेमध्ये कारणं खूप वेगवेगळी असू शकतात, परंतु म्हणजे प्रत्येक वेळी पैसा हा बघायचा नसतो ॲट the end, असं मला वाटतं. काही वेळा माणूस बघायचा असतो. आता प्रत्येकामध्ये ॲबिलिटी तर असतेच असते, परंतु ती आपल्यामधील आपल्यामधील जी ॲबिलिटी आहे ती आपण शोधली पाहिजे, त्याच्यावरती काम करायला पाहिजे, त्याच्यावरती टाईम दिला पाहिजे. आणि बिझनेसची ही एक अशी गोष्ट आहे, ही एका दिवसात सेट होत नाही. कोणी असं नाही की जादूची कांडी आणली आणि फिरवली आणि बिझनेस सेट झाला, रातोरात मोठा झाला, असं मला तरी वाटत नाही. कारण की तो बिझनेस अशी गोष्ट आहे, जसं बांबूचं झाड असतं की सुरुवातीला आपण जेव्हा लावतो तेव्हा ते वरती खूप कमी वाढतं, ते जमिनीमध्ये वाढतं. आणि जेव्हा ते जमिनीमध्ये त्याचे मुळे एकदम घट्ट रुततात, खूप वाढतात, त्याच्यानंतर ते वरती एकदम फास्टमध्ये वाढत जातं. त्याप्रमाणे एकदा बिझनेस तुमचा सेट व्हायला पण खूप दिवस लागतात. बिझनेस प्रॉपर सेट व्हायला, प्रॉपर तुमचं मार्केटमध्ये तुमचा जम बसायला हे खूप थोडा वेळ जाऊ द्यावा लागतो. तुम्ही किती हार्डवर्क करताय, तुम्ही किती पेशन्सफुली काम करताय, तुमचं तुमचं डेडिकेशन किती आहे, ह्या खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये मॅटर करतात. तेव्हा तो बिझनेस वरती येतो. त्यासाठी तुम्हाला हार्डवर्क करणं गरजेचं आहे, परंतु स्मार्ट वर्क करणं गरजेचं आहे. आणि स्वतःला प्रत्येक वेळी सांगावं लागतं, नाही मी जो मार्ग निवडला आहे तो मार्ग योग्य आहे आणि मी हा सक्सेस करून दाखवेन. कारण की कसं असतं, खूप वेळा अप अँड डाऊन हे बिझनेसमध्ये होतं, परंतु तेव्हाही स्वतःलाच सावरावं लागतं. जर तुम्हाला सावरणारे लोकं असतील तर तुम्ही खूप नशीबवान आहात, परंतु प्रत्येक वेळी तुम्हाला कोणी सावरायला मदत करेल याची शाश्वती नाही. आता आमच्याच बाबतीमध्ये आम्हाला कोणीही सावरत नाही, कोणी श आधार देत नाही, पण आम्ही तरीही उठून काम करतो. आणि बिझनेस अशी गोष्ट आहे, रोज उठून तुम्हाला नवीन नवीन प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी सॉल्व कराव्या लागतात. तुम्ही चोवीस घंटे तुम्हाला त्याच्यामध्येच डोकं लावावं लागतं, खूप साऱ्या नवीन प्रॉब्लेम्सना फेस करावं लागतं. परंतु एवढं आहे, जो स्वतःचा बिझनेस करण्यामध्ये जी मज्जा आहे ना, ते दुसऱ्याचं लाखो रुपये सॅलरी घेण्यामध्ये सुद्धा मज्जा नाही. हा असा एक खूप चांगला मला काल एक्सपिरियन्स आला होता, तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्हाला आठवतंय, आवडतोय का बघा, कारण मी कधी असा व्हिडिओ बनवलेला नाही, मी फर्स्ट टाईम व्हिडिओ बनवतोय. आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.